त्या दिवशी एका कंत्राटदाराच्या मीटिंगमध्ये तुम्ही खूप भडकलेले दिसले.
का डिले झाला सांगा आणि आता काय करणार आहे सांगा. असं होतं जगात कुठे? या स्पीडने मी हॅपी नाही आहे.
तुमच्या मनात जो संताप होता तो तुम्ही ओपनली कदाचित पहिल्यांदाच एका फोरमवर मांडला. तर ही आर्थिक शिस्त लावण्याच्या दृष्टीने Devendra Fadnavis याच्यापुढे हार्ड होणार आहेत का या सगळ्या बाबतीत?
त्या बाबतीत मी हार्ड आहेच आणि तो जो माझा संताप आहे तो एवढाच आहे की एक प्रोजेक्ट किती दिवसात पूर्ण करायचा.
बरोबर.
शेवटी तुम्ही ज्यावेळी एखादा प्रोजेक्ट जो 3 वर्षात 4 वर्षात करायचा आहे हा 6-7 वर्षावर नेता, त्यावेळी त्याच्यावर इंटरेस्ट बर्डन तयार होतं, त्याची कॉस्ट वाढते, त्याच्यामुळे त्याचा जो रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट आहे तो पूर्णपणे कुठेतरी हेवायर होतो आणि मग आपण जे कर्ज घेतलेलं असतं ते एक प्रकारे अनुत्पादक पद्धतीचं कर्ज होतं. आणि म्हणून माझा जो संताप होता तो केवळ कॉन्ट्रॅक्टरवर नव्हता, तो अधिकाऱ्यांवरही होता की तुम्ही एखादा प्रोजेक्ट ज्यावेळेस करता त्यावेळेस तो क्लीन प्रोजेक्ट करा ना, त्याच्या परवानग्या ज्या घ्यायच्या त्या आधी घेऊन ठेवा, टेंडर देऊन टाकायचं, आपलं मीटर चालू करायचं आणि मग परवानग्याच्या मागे जायचं आणि 2-2 3-3 वर्ष परवानग्या मिळाल्या नाही म्हणून तो प्रोजेक्ट पुढे जातो. आणि म्हणून एक शिस्त लागली पाहिजे. आणि म्हणून मी जरा त्या दिवशी अतिशय स्पष्टपणे पुढची दिशा सांगितली की हे मला चालणार नाही.